नमस्कार मित्रांनो, कोरोना महामारीमध्ये अनेक पालकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. या संकटामध्ये महाराष्ट्र शासनाने अनाथ आणि विधवा महिलांना मदत करण्यासाठी वात्सल्य ही योजना राबवली आहे. आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे.
या योजनेचा उद्देश आहे अनाथ बालकांना आणि विधवा महिलांना आवश्यक प्रमाणपत्राची पूर्तता करून शासकीय योजनेचा थेट लाभ मिळवून देणे. कोविड काळात सुरू झालेल्या या योजनेची अंमलबजावणी तालुका स्तरावर तहसीलदाराच्या अध्यक्षतेखालील समित्या करत आहेत. या समित्या शिबिर आयोजित करून लाभार्थ्यांना मदत पुरवतात. या योजनेअंतर्गत दोन्ही पालकाचे निधन झालेल्या अनाथ मुलांना शासकीय मदत, मृत्यू दाखला, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, विधवा पेन्शन, रेशन कार्ड, निवारा आणि इतर सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ मिळवून देण्यात येतो. शिबिराच्या माध्यमातून ही सर्व आवश्यक कागदपत्रे सोप्या पद्धतीने मिळवून दिली जातात. आणि आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील सर्व विधवा, एकल आणि परित्यक्ता महिलांना शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जिल्हा स्तरावर विविध शिबिरे आणि मेळावे आयोजित करून महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिला जाणार आहे. या उपक्रमामुळे राज्यातील हजारो महिलांना मोठा दिलासा आणि नव्या आयुष्याची दिशा मिळणार आहे. मिशन वात्सल्य योजना अनाथ मुलांना आणि एकल महिलांना दिलासा, आधार आणि आत्मविश्वास देणारी योजना. कारण शासनाचा हात असेल तर प्रत्येक घरात आशेचा किरण नक्की उजळतो. महाराष्ट्र शासन, महिला आणि बालविकास विभाग.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.